जुलै महिन्यामध्ये पावसानं खुशखबर दिलेली आहे, कारण सरासरीहून अधिक पाऊस जुलै महिन्यामध्ये पडणार असल्याचं अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. महिन्यामध्ये देशामध्ये एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस पडणार असल्याचा I am डीनं अंदाज वर्तवलेला आहे, माहिती दिलेली आहे. तर जुलैमध्ये सरासरीहून अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस पडण्याचा I am डीनं अंदाज वर्तवलेला आहे. अमेय राणे आपले प्रतिनिधी या संदर्भातले आपले, आपल्याला अपडेट देतील. अमेय,
I am डीने जी नवीन अपडेट दिली आहे त्यानुसार यंदा मान्सून चांगला असेल असं सांगण्यात आलंय आणि I am डीच्या या बातमीत परंतु आपल्यासाठी एक थोडीशी काहीशी चिंताजनक म्हणजे पश्चिम तट जो आहे, म्हणजे आपल्याकडचा जो आहे पश्चिम भाग, तिथं त्या मानाने कमी आहे, परंतु उत्तर भारतात म्हणजे उत्तरेकडची जी राज्य आहेत, पहाडी इलाका, तिथं जोरदार पाऊस पडणार आहे आणि त्यामुळे तिथं काहीशी चिंताजनक परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते असं सुद्धा या ह्याच्यात म्हटलेलं आहे. एकंदरीत अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठावीस पूर्णांक चार सेंटीमीटर म्हणजे एकशे सहा टक्के जास्त पाऊस यंदा होईल असा सुद्धा जो अंदाज आहे तो I am डीने वर्तवलेला आहे. परंतु कुठेतरी महाराष्ट्रासाठी याच्यात चिंताजनक बाब अशी दिसते की पश्चिम तटाचा जो भाग आहे तिथं जे तापमान जास्त आहे त्यामुळे मान्सून काहीसा उशिरानं सक्रिय होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. परंतु जसजसा मान्सून पुढे वाढत जाईल आणि परिस्थिती बदलेल त्यामुळे इथं सुद्धा तितकाच सकारात्मक पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे. अमोल.
अमेय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.